रत्नागिरी शहरात सलग चौथ्या वर्षी आषाढी एकादशी निमित्त आषाढी वारीला उदंड प्रतिसाद लाभला. विठ्ठल नामाचा गजर करत दोन ठिकाणी रिंगण करण्यात आलं. पारंपरिक वारकरी वेशभूषेत तसंच संत मंडळी अवतरली. टाळ मृदुंगाचा गजर आणि पावसानं घेतलेल्या विश्रांतीमुळे चार हजारांहून अधिक वारकऱ्यांनी या आषाढ वारीत आनंदानं आणि उत्साहानं भाग घेतला. शक्ती मंदिर अर्थात मारुती मंदिर ते भक्ती मंदिर म्हणजे विठ्ठल मंदिर या अडीच किलोमीटरच्या मार्गावर शिस्तबद्ध रीतीनं वारी झाली. मारुती मंदिर येथून सकाळी वारी सुरू झाली. ही वारी माळनाका, जयस्तंभ, एसटी स्टँड मार्गे रामआळीतून बाजारपेठेतील विठ्ठल मंदिरात पोहोचली. पारंपरिक वेशभूषेत टाळ मृदुंगाचा गजर करत आणि डोईवर तुळशी वृंदावन घेऊन महिला वारकरी सहभागी झाल्या. अवघ्या महाराष्ट्राचं दैवत विठू माऊली आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पंढरीची वारी. आषाढी एकादशी आली की वारकऱ्यांना विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागते. वारीला जवळपास आठशे वर्षांची परंपरा आहे. आयुष्यात एकदा तरी वारी घडावी अशी माणसाची मनोमन इच्छा असते. ही इच्छा सखल हिंदू समाजानं आषाढी वारी आयोजित करून पूर्ण केली. विठुरायाची भजनं, अभंग, गजर यातून वातावरण भक्तिमय झालं. यासह मराठी बोला, लिहा, वाचा, मराठी माझी मातृभाषा याचाही गजर करण्यात आला. वारीत पुढे वारकरी दल, त्यामागे तुळशी वृंदावन आणि पताका घेतलेलं दल होतं. तसंच अनेक भाविकांनी टाळ घेऊन ते तिथे हजर झाले होते. वारी मार्गात रिंगणाच्या ठिकाणी सर्वात बाहेरच्या फेऱ्यात पुरुष, मधल्या फेऱ्यात माता भगिनी आणि सर्वात आत आत टाळकरी वारकरी होते. वारी मार्गाने चालताना सर्वांनी शिस्तीचं पालन केलं. माळनाका आणि जयस्तंभ येथे वारकऱ्यांनी रिंगण केलं. मातृभाषा मराठीचा अभिमान, पाकिस्तान विरुद्ध उद्भवलेली युद्धसदृश परिस्थिती यावरही सहभागी वारकऱ्यांनी अभंग गाणी सादर केली. तसंच पोस्टरही झळकली होती. याबाबत बोलताना आयोजक कौस्तुभ सावंत म्हणाले,
वारीबद्दल तुम्ही काय सांगाल?
ही वारी अशी आहे की सातशे आठशे वर्षापासूनची परंपरा असलेली आपल्या आपल्या वारीची परंपरा आहे आणि ज्या वारीला पंढरपूरला ज्यांना जायला जाता येत नाही अशा वार रत्नागिरीतल्या वारकऱ्यांसाठी या वारीचं आयोजन आम्ही गेली चार वर्षापासून या ठिकाणी करतोय. शक्ती मंदिर ते भक्ती मंदिर ह्या अशी याची कन्सेप्ट आहे आणि जे वारकरी सगळे वारकरी या वारीमध्ये सहभागी होतात. उच्च नीच, श्रीमंत गरीब, जाती पंथाचा कोणताही भेदभाव या वारीमध्ये नसतो. या वारीचं कोणालाही निमंत्रण दिलं जात नाही आणि यंदा तुम्ही बघताय मोठ्या संख्येने या ठिकाणी वारकरी सहभागी झालेत. असाच वाढता सहभाग बघितला बघता लक्षात आलाय की पुढच्या वर्षी सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणात आयोजन करावं लागेल. यावर्षी जिल्हा प्रशासनाने हा रस्ता बंद करण्याचा धाडसी निर्णय घेतला आणि हा खरोखरच आमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, कारण या ठिकाणी ट्रॅफिक जमून अडथळा होत असतो. म्हणून या या कारणानिमित्त मी जिल्हा प्रशासनाचे आभार मानतो आणि अशीच वारी फुल फुलत राहो, वाढत राहो आणि सर्व वारकरी या हरिनामाचा जप करत विठ्ठल मंदिर विठ्ठलाच्या चरणी लीन होत अशीच इच्छा व्यक्त करतो.